नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन प्रवासामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तासगावमधून पारे मार्गे विटा असा प्रवास करणार आहोत. तर आपल्याला अकरा वाजता आता गाडी लागणार आहे. मधून आपला मार्ग असणार आहे विसापूर, हातनोली, धामणी, पाडळी, पारे मार्गे विटा व अंतर असणार आहे पस्तीस किलोमीटर. आता अकरा वाजता बस लागणार आहे. समोर आपल्याला बस लागलेली आहे छत्तीस अठ्ठ्याहत्तर तासगाव ते विसापूर पाडळी पारे मार्गे विटा. तर अकरा वाजता हलणार आहे. या गाडीने आता आपण प्रवास करूया. चालक केबिन मागे पूर्ण बस भरलेली पाहू शकता. नेहमीच्या बस असतात त्या तासगावमधून शिरगाव, पानमळेवाडी, लिंब, आळते, कार्वे मार्गे विटा जातात. ही गाडी आतून फिरून जाणार आहे. तासगावमधून वंजारवाडी, तिथून उजवीकडे विसापूर, हातनोली, धामणी, पाडळी, पारे मार्गे विटा. आतमधून बस बघू शकता. बरोबर अकरा वाजता तासगाव बस स्थानकातून निघत आहोत विटाच्या दिशेने. आजचे आपले चालक दादा. आता आपण पहिल्यांदा उजवीकडे विटा रस्त्याला जाणार, डावीकडे सांगलीला, समोर पुढे कराडला रस्ता जातो. उजव्या बाजूला आटपाडीसाठी रस्ता जातो, आरवडे, भिवघाट, आटपाडी. आपण सरळ पुढे विटा रस्त्याने पुढे जाणार. तासगाव ते विटा एकसष्ट रुपये दर आहे एका व्यक्तीसाठी. आपली गाडी फिरून जात असल्यामुळे जास्त दर आहे व ज्या नेहमीच्या गाड्या जातात आळते, लिंब आळते मार्गे विटा, त्यांच्यासाठी सेहेचाळीस रुपये तिकीट दर आहे तासगाव ते विटा. तासगाव शहरातून आता आपण बाहेर पडलो. नेहमीची विटा ते सांगली आली बघा, खानापूर तासगाव. हा डाव्या बाजूला रस्ता ढवळीसाठी जातो. याच रस्त्याने आपण मागचा व्हिडिओ केला, ढवळी तुरची मार्गे पलूस. डाव्या बाजूला वंजारवाडी बस थांबा, डाव्या बाजूला गाव आहे. सरळ पुढे विटा मुख्य रस्ता, शिरगाव, पानमळेवाडी, लिंब, आळते, कार्वे, विटा व आपण उजवीकडे विसापूर मार्गे विटा जाणार.
तासगाव तालुका ते खानापूर तालुका मुख्य रस्ता आहे खानापूरला जाण्यासाठी. उजव्या बाजूला द्राक्षाची बाग. विसापूर गाव आलेला आहे. सरळ पुढे रस्ता हातनूरला जातो. आपण डावीकडे आतमध्ये जाणार. विसापूर मुख्य बस थांबा. लगेचच विसापूरमधून निघत आहोत. हा आपण उजव्या बाजूला हातनूरला जातो व डावीकडे हातनोली, पाडे, धामणी, विटा. उजवीकडे वळलो. छोटा रस्ता इथे गावात. आता पुढे पण आपल्याला छोटाच रस्ता लागणार आहे. शामराज महाराज मंदिर. विसापूर गावातून आता आपण हातनोलीच्या दिशेने निघालो आहोत.
वळणा वळणाचा रस्ता आहे. तसेच इथे काही डोंगराळ भाग सुद्धा आहे, त्यामुळे माळरान आहे. मुरमाड प्रकारची माती आहे इथे. हा उजव्या बाजूला जो डोंगर दिसत आहे तो श्री होनाई देवीचा डोंगर आहे. या डोंगरावरती श्री होनाई देवीचं मंदिर आहे. आता समोरून ट्रक आलेला आहे. अशा छोट्या रस्त्यांवर वाट देणं थोडंसं अवघड जातं मोठ्या वाहनांना. या बाजूचा कडा जो आहे तो हत्तीच्या सोंडेच्या आकाराचा कडा आहे. या उजव्या बाजूच्या डोंगरावरील श्री होनाई देवीच्या मंदिरात छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी सोळाव्या शतकामध्ये भेट दिल्याचे, दर्शन घेतल्याची नोंद आहे. आता हातनोली गाव आलेलं आहे. धामणी चार किलोमीटर आहे. डाव्या बाजूला रस्ता लिंब या गावात जातो हातनोली. तसेच जो उजव्या बाजूला डोंगर आहे श्री होनाई देवी डोंगर, या ठिकाणी आपण हातनूरमधून जाऊ शकता. वरून निसर्गरम्य असा परिसर दिसतो. हातनोली गाव. सरळ पुढे रस्ता हातनूरला, डावाला धामणीला. मुख्य बस थांबा हातनोली. गाडी बऱ्यापैकी आता डावाला जिल्हा परिषद शाळा हातनोली. बारावरती माणसं गप्पा मारत बसल्यात. शाळेच्या पाठ तिथूनच तिकडे आलो. आता धामणी चार किलोमीटर.
बऱ्यापैकी इकडे माळरान आहे, त्यामुळे खडकाळ जमिनी आहेत. म्हणजे उजव्या बाजूला दिसत आहे लोखंडी, ते बेदाना म्हणजे द्राक्षे वाळत घालून त्यापासून बेदाना तयार करतात. त्यावेळी द्राक्षे सुकवण्यासाठी त्याचा वापर करतात. दोन्ही बाजूला दाट झाडे पाहू शकता व छोटासा रस्ता. शाळा आहे धामणी. उजवीकडे आपण जाणार, डावीकडे बामणी, चिंचणी, मंगरुळ. ही जी चिंचणी आहे ती मंगरुळ चिंचणी आहे. असा सगळा मगासपासून वळणा वळणाचा रस्ता. डावाला हरभरा पीक पेरलेला आहे, आता उगवलेला आहे. उजव्या बाजूला केळीची बाग, मोठं चिंच झाड, डावीकडे आंब्याचं झाड, हे गुलमोहर, कडुलिंबाचं झाड, चिंचेचं झाड, असे विविध प्रकारचे वृक्ष संपदा आहे. ते रस्त्याचं काम चालू आहे जरा जरा. उजव्या बाजूला एक जुनी विहीर आहे बघा.
गाव आलेला आहे. विटा अजून पंधरा किलोमीटर आहे. उजव्या बाजूला नरसिंहपूर, उजव्या बाजूला बस थांबा. धामणी हे गाव आहे ते खानापूर तालुक्यात येतं व हातनोली आहे ते तासगाव तालुक्यात येतं. सांगली जिल्ह्यातील दोन्ही पण तालुके आहेत. आता धामणी गावातून आपल्याला निघत आहोत. श्री सिद्धेश्वर मंदिर, समोर श्री दत्त मंदिर. सुंदर असं रंगकाम केलेलं आहे. आता यानंतर पारे आपल्याला गाव लागणार. रस्ता खराब आहे इथं, थोडासा मोठा रस्ता लागलाय परंतु रस्ता खराब आहे. हा डावाला उदगिरी साखर कारखाना आता काढायला चालू आहे बघा. इकडे मका हिरवा आहे. आता चांगला रस्ता लागलेला आहे. उजव्या बाजूला जी डोंगर रांग दिसत आहे ती आता घाटमाथा म्हणून ओळखली जाते. सांगली जिल्ह्यातील विटा, खानापूर, आटपाडी ही घाटमाथ्यावरील गावे आहेत.
आता पारे गाव आलेलं आहे. पारे पारे हे गाव पाहू शकता तुम्ही. येथून आता विटा जवळच आहे. पारे मुख्य बस स्थानक निघत आहोत. बस तेवढी भरलेली आहे. दाट झाडी बघू शकता दोन्ही बाजूला. दोन्ही बाजूला गर्द अशी दाट झाडी आहे. पारे ते विटा रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. बाजूला तुम्ही उतरलेलं पाहू शकता. पलीकडे मिरचीचं पीक पाहू शकता. पारेमधून आपल्याला पुढे रस्ता मोठा लागलेला आहे.
विटा अजून सहा किलोमीटर आहे. मगासपर्यंत आपल्याला छोटा रस्ता होता. झोमॅटो. विटा शहरात आता आपण प्रवेश केलेला आहे. डाव्या बाजूने मुख्य तासगाव ते विटा रस्ता येतो व आपण आतल्या मार्गाने आलो आहोत. आपल्याला एक तास दहा मिनिट लागला आतल्या रस्त्याने येण्यासाठी व जर आपण मुख्य रस्त्याने आलो असतो तर पंचेचाळीस मिनिटात आलो असतो. प्रत्येक ठिकाणी थांबणाऱ्या बसने सुद्धा पंचेचाळीस मिनिटात आलो असतो. जर वेगवान गाडीने, लांब पल्ल्याच्या गाडीने आलो असतो तर तासगाव ते विटा अर्ध्या तासात येते गाडी. डावीकडे कराडसाठी कडेपूर, कडेगाव, कराड. सरळ पुढे मायणी फलटणसाठी रस्ता जातो, वडूज, दहिवडी, फलटण. व उजवीकडे भिवघाट तसेच नागज जतला व आटपाडी पंढरपूरला रस्ता जातो. डाव्या बाजूला विटा बसस्थानक. विटा बसस्थानक नूतनीकरणाचं काम चालू आहे. जुनी इमारत पाडून पूर्ण बांधत आहेत नवीन. पोचलो आहोत आपण एक तास दहा मिनिटांनी विटा बसस्थानकात. बसस्थानक गर्दी पाहू शकता. समोर पुणे जत विजयपूर जत आगाराची गाडी आलेली आहे. आपली गाडी परत विटावरून तासगावसाठी लागलेली आहे व आजच्या आपल्या चालक दादांचं नाव आहे नामदेव ससे दादा. आजच्या आपल्या प्रवासात जे वाघदादा होते त्यांचं नाव आहे डी पी खोत दादा. तर त्यांना पण परत भेटूया आपण तासगावमध्ये. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.